नमस्कार, आपण पाहत आहात ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी थेट कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधून समोर येत आहे. वर्षभर संकटात असलेल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस काहीसा दिलासादायक ठरला आहे. महाराष्ट्रामध्ये आज सोयाबीनच्या दराने गेल्या काही महिन्यांतील सर्वोच्च पातळी गाठली आहे. आत्ताच मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये सोयाबीनच्या दरात प्रति क्विंटल दोनशे ते तीनशे पन्नास रुपयांची मोठी वाढ पाहायला मिळत आहे. काय आहेत आजचे ताजे दर? राज्यात लातूर, वाशिम आणि अमरावती यांसारख्या मोठ्या बाजारपेठांमध्ये सोयाबीनचे दर आता पाच हजार सहाशे ते सहा हजार शंभर रुपयांच्या घरात पोहोचले आहेत. लातूर बाजार समितीत आज विक्रमी आवक झाली असली तरी व्यापाऱ्यांकडून मोठी मागणी असल्याने दरात ही सुधारणा झाली आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक माहिती. हमीभावाचा टप्पा ओलांडला. सरकारने जाहीर केलेल्या चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांच्या हमीभावापेक्षा बाजारभाव आता आठशे ते एक हजार रुपयांनी जास्त आहेत. जागतिक परिणाम. आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाच्या किमती वाढल्याचा थेट फायदा महाराष्ट्रातील सोयाबीन उत्पादकांना होताना दिसत आहे. साठवणुकीचा फायदा. ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन साठवून ठेवले होते त्यांना आता सोन्यासारखा भाव मिळण्यास सुरुवात झाली आहे. खबरदारीचा इशारा. प्रशासनाने आणि कृषी तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की भाव वाढले असले तरी बाजारातील चढ उतार पाहूनच आपला माल बाहेर काढावा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवून घाईघाईने विक्री करू नका. आमचे प्रतिनिधी वेगवेगळ्या बाजार समित्यांतून माहिती घेत आहेत. परिस्थिती अशीच राहिली तर येत्या काही दिवसात सोयाबीन सहा हजार पाचशेचा टप्पा पार करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, हीच वेळ आहे बाजारावर लक्ष ठेवण्याची. अधिकृत अपडेटसाठी आमच्याशी जोडून रहा. सोयापेंड डी ऑइल्ड केक मागणी. पोल्ट्री उद्योगाकडून सोयापेंडला मोठी मागणी आल्याने सोयाबीनचे दर तेजीत आहेत. नवे वाण. दोन हजार सव्वीसच्या खरीप हंगामासाठी कृषी विभागाने अधिक उत्पन्न देणाऱ्या नवीन वाणांची यादी जाहीर केली आहे. त्यावरही शेतकऱ्यांनी लक्ष द्यावे. खत व्यवस्थापन. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात ज्यांच्याकडे सिंचनाची सोय आहे अशा शेतकऱ्यांनी उन्हाळी सोयाबीनच्या व्यवस्थापनाकडे लक्ष देण्याची गरज आहे. ही होती आत्ताच्या घडीची मोठी ॲग्रिकल्चर ब्रेकिंग न्यूज.